हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर आता चाललो आज आपण भद्रा मारुतीसाठी. तर आता भरपूर जण आहेत, दादा आहे आपल्यासोबत, नाना पण आहेत. आणि आता चाललो आम्ही पुढे. योगेश शेठ बसलेले आहेत आणि राजभाऊ गाडी चालवतात. योगेश शेठ आहेत आणि हे राजभाऊ आहेत आपले मित्र, भरपूर खूप छान आहेत मित्र पण आपले. आणि दादा पण आपल्यासाठी म्हणजे विशेष नाही तिथं. आणि आता चाललो आम्ही मांडवीमधून निघालो आहोत. आता पांढरसिंगीवर नाश्त्यासाठी मी वडापाव घेतले. वडापाव आम्ही सर्वांनी खाल्ले. खूप छान वडापाव होते. आणि आता तिथून वडापाव गाडीमध्ये बसल्या बसल्याच खाणार होतो, खात होतो आम्ही आणि चाललो होतो. राजभाऊ गाडी चालवत होते, आम्ही मागून मस्त बसून वडापावची आनंद घेत होतो. मी, दादा, नाना, नाना पण, नाना पण वडापाव आहे का तुम्हाला दाखवून हो. नाना एकदम मस्त वाटतंय, एकदम भारी. आता वडापाव खाऊन झालेत आमचे. आता निघालो पुढं पुढं प्रवासाला. पांढरसिंगच्या पुढं आलोत आम्ही. गेवराईपाशी आलोत आम्ही. गेवराई आमची तालुका आहे, गेवराई तालुका, तिथे आलोत आम्ही. आता तुम्हाला सांगतो, संभाजीनगरला चाललोत आम्ही भद्रा मारुतीसाठी. आता तिथून जाताना थोडंसं सामान पण आणायचं आहे आम्हाला. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. भरपूर मस्त वाटत होतं. पाऊस असा थंड हवा चालली. ही गंगा नदी आहे. खूप छान वाटलं. गंगा नदीला पण भरपूर पाणी आलंय. आता चाललोच आम्ही गंगा नदीच्या पुढं. पुढं गंगा नदीच्या पुढे आलं की पाऊस लागला. आणि एवढा काय जोरात पाऊस नव्हता, थोडासा पाऊस होता. नाना बघा गाडीमध्ये डान्स करायला लागला. खूप मजा आहे. मी पण नानासोबत नाचायला लागलो. नाचायचे प्रयत्न केले, पण म्हणलं जाऊ द्या, दादाला हात लागेल म्हणून दादा नाना एकटाच नाचत आहे. मस्त गाणे लावले होते गाडीमध्ये. खूप मजा आले, खूप छान वाटलं. आता चाललो पुढे. पुढे पाहत राहा, खूप छान छान तुम्हाला व्ह्यू दाखवण्यात येते. आता आमचा ड्रायव्हर चेंज झाला आहे. राजभाऊच्या जागेवर योगेश शेठ गाडी चालवायला लागलेत. आता हे बघा, तर आम्ही कुठे आलो. आम्ही आलो आहोत आता संभाजीनगरपासून फक्त 52 किलोमीटर लांब आहेत. आणि आम्हाला संभाजीनगरमध्येच भद्रा मारुती पडतो. पण संभाजीनगर म्हणून आपण सरासरी पण आपण चाललोत आता तिकडं. आम्हाला पुढं जायचं आता. चला मी चाललो. नाना भरपूर थकला होता. नाना गाडीमध्ये झोपला. आता झोपला. दादा मोबाईलला झोपतोय. नाना मग कसं हाय करतो तुम्हाला. नाना पण भरपूर माझा मित्र, भरपूर दिवसापासून मित्र आहे माझा नाना. हे बघा, बाहेर व्ह्यू दाखवतो.
देवा.
ते मस्त भारी वाटतं डोंगर दर्या.
मस्त पुढं मस्त छान वाटतंय. हे बघा बाहेरचं, इथं कोणतं तर गड आहे डोंगरावरती.
पता तो नहीं चलता
आणि ही आपली MCBची लाईन आहे.
देखो भाई, हमको 450 रुपये वर्कर नहीं है, 100 रुपया हमको ऐसा हाथ में उधार थोड़ी उधर जाना पड़ेगा।
ते नाना झोपल्या, दादा आहे मस्त. दादा मस्त टीव्ही करतात मस्त. मी पण खिडकीच्या बाजूलाच बसलेलो होतो तुम्हाला येऊ दाखवण्यासाठी.
इधर लेबर का काम है, डिपार्टमेंट लेबर चला 10,000 दे दिए, लेबर को कहीं भी जाना पड़ता है।
इथं थोडी शॉपिंग करायची होती आपल्याला, शॉप बघायचे होते, पण आपल्याला आता चला जाऊत आतमध्ये, पाहूत आपण. हे शॉप आहे.
ये
आता गाडी उभा केली आपण, चलत नाना मी योगेश शेठ वरती.
अभी चालू है ना, पर कुछ ना कुछ, कुछ ना कुछ कुछ ना कुछ चालू है ना।
आता वरती आलो आता आम्ही.
अभी भी रहेगा, हमको कैसे क्या लेना।
हे बघा वरती आलो,
तेरा कुछ ना कुछ चालू है ना।
आलो आहोत.
अगर कल डिपार्टमेंट में इधर नहीं किया तो मेरे पास
तर आता इथून पुढं हे बघा बाहेरचा येऊ दुकानावरती आल्यासारखं हे आपली गाडी उभा केली तर का स्कॉर्पिओ.
हाँ, डिपार्टमेंट हमको दिक्कत नहीं है, हमको कहीं भी कर दो, हम इधर काम करेंगे,
हे आतमधलं येऊ.
ठीक।
आतमध्ये भरपूर
हमें उससे दिक्कत नहीं है।
तो अपना तो मालूम है, अपना तो मालूम है कैसा कैसा करता है।
प्रकारे फर्निचर भेटते इथे, तुम्ही कधी पण जाऊन घेऊ शकतात. पण आम्हाला वस्तू पाहिजे होती ती काय भेटली नाही इथे.
हेलो सर, बोल रहा हूँ कि वो जो शानवाज पैसा भेजे ना आप हमारे नाम पे, वो आप रिटर्न किया।
ती पाहिजे होती ती डायनिंग टेबल, सोफा सेट, भरपूर भरपूर इथं व्हरायटी आहेत, तुम्ही जाऊन यूज करू शकतात.
मुझे वही लग रहा है, उसका फोन क्यों नहीं लग रहा? क्या मैंने फोन किया, उसको फोन ही नहीं लग रहा है।
पण आम्हाला ती खुर्ची पाहिजे होती, ती काय खुर्ची भेटली
दो तीन बार घुमाया।
उस दिन का मगर कसम से मेरे को 200 रुपये मिला है,
नाही इथं. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर
अरे
थोड़ा भी
तुम्ही जाऊन घेऊ शकता तिथे, भरपूर
उसके अकाउंट पे भेजा ना तो नंबर नहीं देता मतलब
उसके अकाउंट में गए हैं।
व्हरायटी आहेत तिथे.
वो नंबर तो नहीं भेजना मतलब।
हे बघा दादा आणि नाना बोलतेत शेटला.
नहीं टाइम में क्या बोल रहा है, 2 मिनट मेरे को कॉल कर लेने।
चाललो आता आम्ही, आम्हाला पाहिजे होते ती खुर्ची काय भेटली नाही इथे.
मेरा काम बहुत फास्ट रहता है, किया लगे मारा। एक तो नंबर नहीं देने का तेरे को कभी।
आता ते इथून चाललो आम्ही. आता तिथून जायचं आम्हाला दुसऱ्या दुकानामध्ये.
इससे अच्छा है ना डायरेक्ट
नहीं कसम से मैं दिन का मेरे भाई ये खाया है, ये हमको टेंशन नहीं है, पैसा चल के गया होगा जाने
मस्त एकदम छान छान खुर्च्या आहेत, खूप आवड होत्या, पण आम्हाला पाहिजे होते तशी खुर्ची काय भेटली मिळाली नाहीच आहे. आता आम्ही आलो खाली आलो आहोत.
ये प्रॉब्लम नहीं रहता सही है। पैसा इधर उधर डाल, पैसा जो रहता है वो मिल जाता है कभी भी।
तर आता खाली आल्यानंतर चाललो आम्ही गाडीत बसून. नानांनी नानाच्या खांद्यावर हात टाकला, मग नाना मी चाललो आता
ये बंद कर रहे हो
चाकू जोर थोड़ा
तिकडं. तर आता नाना मी नाचा लागलो थोडंसं, डान्स एन्जॉय, भरपूर एन्जॉय केला.
क्या रे समझ में आती बोलता है इतना सारे बैठ के
एकदम भारी वाटतं, एकदम
किराया बराबर नहीं है सेठ।
ये दोनों को हो दिमाग नहीं है।
मस्त, त्यात काही विशेष नाही. तुम्ही पाहू शकतात, एकदम भारी वाटतं, एकदम भयानक म्हणजे मस्त एकदम.
सुबह वो पिछले साइड पे जो पोता रखा ना, चंदू तेरा चिल्ला रहा था मैं, जेसीबी तो काम नहीं लगा।
आता संभाजीनगरच्या थोडंसं अलीकडं, संभाजीनगर फक्त आमच्यापासून 10 किलोमीटर राहिलेलं आहे.
यही मैंने बोला
40 किलोमीटर आलेलो आहोत. तुम्हाला मगाशी सांगितलं मी, 51 किलोमीटर राहिलं.
पोता रेती लेके वो गेट के पास जा, वो गेट पड़ा है
इथून 10 किलोमीटर संभाजीनगर. आता इथून 10
वो दिन मैं भी था
नहीं
किलोमीटर
परसों, बोल क्या बोला
तो
गेलं की संभाजीनगरमध्ये पोहोचत होतो आम्ही.
कि मुझे भी समझ में नहीं आ रहा कि आदमी इधर से कभी गायब हो जाता।
हे बघा भरपूर आता संभाजीनगरमध्ये आलोच आहोत आपण.
बोल रहा है मेरे को खाली 10 मिनट जेसीबी चलवाने का। तो मैंने बोली गांड मार लेबर, क्योंकि लेबर को लगा के रख
संभाजीनगर चौकमध्ये आलो आहोत. आता हे एकदम स्कॉर्पिओ
इधर से रेती ज्यादा टाइम
बराबर वो टाइम में क्या करना है, रेती
गाडी म्हणजे आता संभाजीनगरमध्ये पोहोचलो आहोत.
यही मैंने बोला एक टाइम में पड़ता है, फिर
संभाजीनगरमध्ये पोहोचल्यानंतर
हाँ
एक टाइम में लेके जाए 3 आदमी,
जे थोडंसं ट्रॉफिक होतं,
हाँ,
हमको क्या,
तिथून पुन्हा दुसऱ्या दुकानामध्ये आलो. इथं मिळेल म्हणलं खुर्ची, पण इथं पण आतमध्ये जाऊन पाहिलं तर भरपूर व्हरायटी होते, पण एक पण खुर्ची भेटली नाही आम्हाला.
हम अलग बोले हमको तुम 1000 बार नहीं देगा, 450 रुपये दिहाड़ी देगा, ज़्यादा नहीं देगा।
मग आता वापस चाललो आता आम्ही.
तुम मत मेरे
बोली बात
आम्हाला पाहिजे ती खुर्ची काय भेटली मिळाली नाही आहे.
और हम कहीं भी साइड में रहें, काम करेंगे, कम कराएंगे
आता इथं गाडी लावत आम्ही. गाडी लावून थोडीशी लाईटिंग चेंज करायची होती. लाईटिंग आणली होती संभाजीनगरला चेंज करण्यासाठी, तर लाईटिंग आता चेंज करायला लागलो.
हम नहीं करते। हमारा इधर नहीं, कहीं भी देख
अपने इधर तो बराबर किया था।
बघा लाईटिंग घेऊन चाललोय मी.
देखो, पैसा मिलता है काम बराबर, पैसा नहीं मिलता है काम वैसे ही कर।
आता हे थोडंसं पुढे गेलं का सेवन स्टॉल म्हणून दुकानाचं नाव आहे. ती पण खूप छान दुकान. आपलं दुकानामध्ये खूप व्हरायटी आहेत, खूप छान छान व्हरायटी आहेत.
अगर बुरा लगे तो बोल लो, गलत हो गया
तुम्ही जाऊन बघू शकतात. हे बघा सेवन स्टॉल दुकान आहे.
हम ऐसे काय हुआ पैसा कमा कमा के नहीं आए
झुंबर फिंबर खूप मस्त मस्त आहे. नाना गेला. हे बघा झुंबर फिंबर सगळ्या प्रकारे तुम्हाला सामान भेटतं इथं.
सही है तो सही बस। हमको तुम दिन नाइट काम दो, मगर पैसा चाहिए हमको।
आणि हे बघा किती मस्त आहे. आता काय आम्ही सामान घेतलंय, चाललो तो आता भद्रा मारुतीकडे.
हमारे बच्चे लोग बोलते हैं साहब कितना काम मारेंगे, एक दिन छुट्टी नहीं है मेरे को।
ठीक आहे, निघालो तर आता आम्ही.
हमारे बाल बच्चे बोल रहे हैं घर पे आ जाओ, हमें नहीं कराना है।
हे काय आता संध्याकाळचं येऊ झालाय. दिवस मावळता निघालो होतो म्हणून थोडी संध्याकाळी झाली दर्शनाला, दर्शन करण्यासाठी.
कल हम इधर वीडियो कॉलिंग इधर तो बाइक हम चेहरा बताएंगे तो आंख नहीं दिखाई।
आणि लाईटिंग लावलेली खांब्यावर, खूप छान वाटते.
अब तो बैठ ही जा रहा है, बैठ ही जा रहा है। मेरे को नहीं कराना है, मेरे को पैसा चाहिए।
निसर्ग रम्य वातावरण वाटतंय, एकदम भयानक वाटतं छानपैकी.
कम है तो सब कछु है, तुम नहीं है तो क्या है भाई।
हे बघा गाडीमध्ये बसलेलो आहोत आम्ही.
एक प्रकार चिंता भी मतलब रहता दो लड़की है सर, एक अभी 8-9 महीने का, ये सब 3 साल, इनको भी तो देखना है।
हे बघा चाललो आता आम्ही. पहा गाडीमध्ये आता डिझेल टाकायचं आहे आम्हाला. डिझेल टाकण्यासाठी गाडी पंपावर उभा केलेली आहे आणि आता डिझेल टाकत आहेत काका.
अगर हम इधर आए करेंगे सब उड़ाएंगे खाएंगे तो उनको क्या मैं अकेला दोनों मिस्त्री को जो भी चाहिए वो दे के ला के दूंगा।
आता डिझेल टाकायला सुरू केलेलं आहे काकाने. की आम्ही डिझेल टाकलं आहे आणि तिकडे गेले आहेत, पंप पुसून केलेला आहे.
वो उतरता किधर है इधर से लगता सुबह
आमच्या गाडीला लागली होती भूक.
ये ना इधर ये तो
आता चाललोय आम्ही त्यांची पोट फुल करायला.
एक दूसरा एडजस्ट करके डालना तेरे को क्या
खूप आता टाकलं 2500 रुपयाचा डिझेल.
गैस तो मिलेगा, ये तो मालूम है, मगर तुमको मान के चलो अभी 1000 रुपये लगाया दो लेबर
डिझेल टाकून पैसे देऊन निघालो आता आम्ही तिकडे. चला तर चला आता भद्रा
वो लेबर कौन
लेके आया,
मारुतीकडं. तिथं पण भरपूर पुढे गेल्यानंतर भरपूर ट्रॉफिक होतं.
बाहर से बंदा आएगा, ये काम का अपना जो रहता है तेरे को ही बोलेगा कि उसकी बैठ।
हे बघा एकदम मस्त गाडी.
बाकी तेरे इच्छा है। मेरे को कल सुबह मैं तो बोलूंगा कि आदमी कल भेजो इधर, कल बोलना भी भेजो कि एक आदमी चाहिए।
बाहेरचं येऊ काही दिसत राजभवनी पुढं ट्रॉफिक होतं म्हणून साईडने गाडी घातली, सगळ्या मागं सोडून टाकलं.
एक आदमी तुमको मिलेगा बराबर, कोई भी
हॉटेल बघा खूप छान वाटतंय बाहेरच्या साईडने, एकदम मस्त हॉटेल आहे छानपैकी.
दो चाचा तू आता रहेगा तो नहीं नहीं वो जय श्री राम।
नहीं। अगर ठेकेदार बोलेगा
प्रॉब्लम क्या है देखो, काम मेरा निकलना मांगता है, बांधकाम का काम है, लवड़े लग गए तो बहुत तकलीफ है।
भद्रा मारुतीकडे जाताना एकदम फर्स्ट क्लास वाटतंय, एकदम छानपैकी.
मेरी बात सुनो, अगर जैसे हम रहेंगे बांध काम के लिए ये मैं चैलेंज देता हूँ, ठीक है, कंपनी की तरफ से आऊँगा मैं, अगर तुमको काम चाहिए मेरे को 100-200 रुपये देने का, मैं मात्र दूंगा मिस्त्री का,
इथं काही विषय नाही, भरपूर गाड्या जातात दर्शनासाठी. शनिवार होता, शनिवारच्या भरपूर गाड्या येतात तिथे. एकदम फास्ट, एकदम म्हणजे विशेष नाही तिथं. डोंगर साईड बघा, डोंगरातून जावं लागतं तिकडे भद्रा
ये मेरा चैलेंज है।
मैं मना किधर किया तेरे को पैसे के लिए?
मारुतीसाठी.
कभी मना किया?
तिथं थोडीशी ट्रॉफिक भेटली आम्हाला तिथं झुलला ते.
नहीं ये तो नहीं है, मैं साला मिस्त्री की गाड़ मार के दूंगा मैं, बराबर।
आता फायनली आम्ही भद्रा मारुतीमध्ये आलो आहोत.
चल आता कल
आता मारुतीचं दर्शन घ्यायचं आहे.
देखो उसका क्या बोलते हैं, सुबह अभी कुछ नहीं बोलना उसका, आने के बाद मेरे को बताना।
आता गाडीतून उतरून दर्शनासाठी चाललो आहोत आम्ही.
वैसा
हे पहा, चाललो आम्ही दर्शनासाठी.
मेरा 2 मिनट अगर मैं रहेगा, थोड़ा जल्दी आऊँगा, समझना एक मेरी बात के लिए।
आता दर्शन फिर्शन करायचं आहे आणि मग गावाकडे निघायचं.
अगर मैं इधर रहेगा,
खूप उशीर झाला होता आम्हाला दर्शनाला, 8-9 वाजले होते.
आपका नंबर मेरे को नहीं, मेरे हाथ में
हे बघा, हे मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर किती पब्लिक आहे, खूप जास्त पब्लिक आहे.
है।
बोला जय श्रीराम, जय श्रीराम.
56
हे भद्रा मारुती मंदिर,
5
35.
खूप मस्त दर्शन झाले, खूप छान झालं.
3 5 77 89.
हे शनिदेवाचं मंदिर आहे. शनिदेवाला नानाने तेल घातलं, आम्ही तेल घातलं आणि आता वेढा घालायचा. वेढा दर्शन झालेलं आहे आमचं. <clears throat> आता निघायची वेळ झालेली आहे. आता प्रसाद घेतलाय.
मेरे को सुबह कॉल करना,
हे पहा, प्रसाद घेतलाय घालच्यासाठी, सर्वांनीच घेतलाय.
मैं वो बता दूंगा कि इधर हूँ क्या नहीं।
तुम्हाला दाखवतो. नाना ते तिकडे गेले पुढं. आता गाडीत बसून निघालो होतो आम्ही.
फोन करके बोलना 8:30 बजे डायरेक्ट.
आता इकडं पुढे चाललो.
अच्छा
हे बघा, हे पण खूप छान हॉटेल आहे.
अभिजीत, Abhijit.
<clears throat> हे पहा, इथून वरून नाईटच्या टायमाला दिसत नाही, नाही तर इथून पूर्ण संभाजीनगर एकदम क्लिअर कट दिसतं. इथं थोडंसं ट्रॉफिकमध्ये अडकलो होतो. हे बघा, इथं काय ते कार्यक्रम होता वाटतंय, मला पण माहित नाही काय आहे.
अभिजीत सर।
तर आता निघालो आम्ही. आता आलो संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरपासून 10 किलोमीटर पुढे येते भद्रा मारुती, तिथे गेलो होतो आम्ही. संभाजीनगर छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे शिवाजी महाराज स्मारकही खूप छान वाटतंय.
ओ अगर नहीं रहूंगा तो नहीं लगेगा।
बाहेरून भरपूर मस्त वाटले. नाईटला पण खूप छान दिसले. आता जायचे पुढे चाललो. आता आम्ही आलो आहोत भरपूर लांब. आता दर्शन फिर्शन झाल्यानंतर इथे जेवणासाठी थांबायचं आम्हाला.
2-2.5 घंटे के लिए।
इथे जेवण फिवण मस्त झालं. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू.